पुणे बलात्कार घटनेसंदर्भात वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांचा धक्कादायक प्रतिक्रिया समोर आली. देशात अशा घटना या घडत असतात आणि कारवाई सातत्यानं चालू राहते. महिला असो किंवा पुरुष असो, सगळे सुरक्षित राहिले पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत, पुरुष नको असं नाही, असं विधान संजय सावकार यांनी केलंय आणि म्हणून आता पुन्हा एकदा वातावरण तापताना दिसतंय.
असं म्हणता येत नाही आहे, एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही आहे.
तर संजय सावकार यांच्या याच विधानावरून आता विरोधकांनी सुद्धा टीकास्त्र डागलंय आणि प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. संजय सावकार यांचा राजीनामा घ्या अशी मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली आहे.
आणि संजय सावकारे नावाचे ते मंत्रीच आहेत मला वाटतं. अशा घटना होत असतात. आमचे RR Patil यांनी 26/11च्या बॉम्ब स्फोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शहर में अशी छोटी छोटी घटना होती है, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. या संजय सावकारेचा आणि या गृहराज्य मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेटमध्ये असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांनी.
तर एकीकडे आपण पाहतोय की पुणे बलात्कार प्रकरणानं राज्यातलं वातावरण तापलंय, तर दुसरीकडे 78 दिवसांपासून राज्यामध्ये ज्या प्रकरणाने वातावरण तापलंय ते म्हणजेच बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात यामध्ये मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह इतर आरोपींना बीड जिल्हा कारागृहात VIP treatment मिळत असल्याचा आरोपच देशमुख कुटुंबियांनी केलेला आहे. जेल प्रशासनाकडे तक्रार केली जाणार असून CCTV मिळण्याची मागणी सुद्धा आता केली जाते.
अजून काही कर्मचारी आहेत. तुम्हाला दिवसाची आणि तारखेसकट मी तुम्हाला लिहून माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे आरोपींना जेलमध्ये मदत केली जात आहे आणि प्रशासनातले लोक ही मदत करत आहेत, का करत आहेत, कशामुळं करत आहेत, किंवा ही मदत करायला ह्यांना शासनातला कुठला बडा माणूस मदत करतोय का? जो ड्राफ्ट तयार केलेला आहे ती तक्रार आम्ही जेल प्रशासनाला देणार आहेत आणि त्याच्यावर काही कारवाई होती का ते बघणार आहेत. मला तर वाटतंय तक्रार देण्यापेक्षा जेल प्रशासनाने स्वतः चौकशी केली पाहिजे.
खरं तर दुसऱ्यांदा देशमुख कुटुंबियांकडनं हा आरोप केला जातोय, हा दावा केला जातोय. याआधी सुद्धा त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं, दावा केला होता की वाल्मिक कराडला VIP treatment मिळतेय. त्यानंतर पुन्हा एकदा आता ते तक्रार करणार असल्याचं कळतंय. परंतु या सगळ्या घटनेमुळे राज्याची इज्जत आता शिल्लक राहिली नाहीये असंही विधान करण्यात आलंय. वाल्मिक कराड धनुभाऊंचा सोबती आहे आणि त्यामुळे कराडला धनंजय मुंडेंच्या आशीर्वादानं तुरुंगात VIP treatment मिळते असा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. दरम्यान आरोपीला अभय देण्याचं काम सुरू आहे असंही वडेट्टीवार म्हणाले.
वाल्मिक कराड तर सध्या धनुभाऊचा सोबतीच आहे ना, ते काय लपून राहिलं आहे काय? आता मंत्र्यांचा सोबती, त्याला VIP treatment नाही द्यायची तर कोणाला द्यायची? दिलीच पाहिजे त्याला. आणि धनुभाऊंचा आदेश असेल की वाल्मिकला कुठलाही त्रास होता कामा नये, त्याशिवाय त्याला VIP treatment मिळू शकत नाही, म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची मागणी जर होत असेल तर ते केली गेली पाहिजे. तोपर्यंत या आरोपींना सजा होणार नाही.
आणि या सविस्तर बातम्यांनंतर आता आपण टॉप 50 कडे वळतोय. राज्यभरातील इतरही बातम्यांचा वेगवान आढावा घ्यायचा आहे. पुणे बलात्कारावरती गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी केलेल्या वक्तव्यावरती उदय सामंतांनी उत्तर दिलंय. योगेश कदमांना आम्ही समज देऊ असं सामंत म्हणालेत. घटनेवेळी पीडित तरुणी ओरडली का नाही, तिने हाणामारी किंवा प्रतिकार केला नाही असं वक्तव्य योगेश कदमांनी केलं होतं. देशामध्ये अशा घटना घडत असतात आणि कारवाई सातत्यानं चालू राहते अशी धक्कादायक प्रतिक्रियाच वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांनी पुण्यातील प्रकरणावरून दिलेली आहे. महिला असो किंवा पुरुष असो, सगळे सुरक्षित राहिले पाहिजेत, फक्त महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत, पुरुष नको असं नाही, असं विधान संजय सावकार यांनी केलंय. पुणे शिवशाहीमध्ये बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला अखेर अटक करण्यात आलेली आहे. गुनाट गावात आरोपीला अटक करण्यात आली आहे. रात्री 3च्या सुमारास पुणे पोलिसांची टीम आरोपीला घेऊन लष्कर पोलीस ठाण्यातही दाखल झाली. स्वारगेट पोलीस स्टेशनच्या टीमनं आरोपीला अटक केली. आज दुपारी आरोपीला कोर्टात हजर केलं जाईल. गुनाट गावात मध्यरात्री दत्ता गाडेच्या अटकेचा थरार रंगला. डॉग स्क्वॉडच्या मदतीनं दत्ता गाडेला जेरबंद करण्यात आलं. दत्ता गाडेंनी पोलिसांना शरण येण्यापूर्वी आत्महत्येचा प्रयत्न केला होता असा दावा आता ग्रामस्थांनी केलेला आहे. साम टीव्हीशी बोलताना गुनाट ग्रामस्थांनी हा दावा केलाय. पुण्यातील शिवशाहीमध्ये बलात्काराचा आरोपी दत्ता गाडेला अटक करण्यात आलेली आहे. आरोपी दत्ता गाडेची वैद्यकीय तपासणी झाली. पोलिसांनी त्याची ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली आहे. आरोपीच्या अटकेची कायदेशीर प्रक्रिया सुद्धा पोलिसांकडून पूर्ण झालेली आहे. दुपारनंतर या आरोपीला शिवाजीनगर न्यायालयात हजर केलं जाईल.
स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी नराधम दत्ता गाडेचे राजकीय नेत्यांसोबतचे फोटो समोर आले, त्यामुळे आता कुणासोबत त्याचे राजकीय कनेक्शन आहेत असा प्रश्न विचारला जातोय. आरोपीचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार अशोक पवार यांच्या एका फ्लेक्सवरती फोटो झळकला होता आणि त्यामुळे असे प्रश्न विचारले जात आहेत. तर पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या व्हॉट्सअॅप डीपीवर सुद्धा शिरूरचे आमदार माऊली कटकेंचा फोटो असल्याचं समोर आलं. मात्र अशा गुन्हेगाराशी आपला काहीच संबंध नाही असं आमदार माऊली कटकेंनी स्पष्ट केलंय. दत्ता गाडे हा आमदाराचा कार्यकर्ता असल्याचं भासवायचा अशी माहिती आहे. पुण्यातील स्वारगेट बसमध्ये अत्याचाराची घटना घडल्यानंतर महामंडळाला सुरक्षेबाबत जाग आलेली आहे. एसटी बस आणि एसटी आगाराच्या सुरक्षेबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महामंडळाला निर्देश दिलेत. आगारातील बंद पडलेल्या बसेस भंगारात काढल्या जाणार आहेत. एसटीच्या सुरक्षेसाठी एआयचा वापर केला जाणार असल्याची माहिती मंत्री सरनाईकांनी दिली आहे. पुणे बलात्कार प्रकरणातील आरोपीला लवकरच अटक होईल. बलात्कार प्रकरणातील आरोपींना फाशीच झाली पाहिजे ही सरकारची भूमिका आहे अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. पुण्यातील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कारानंतर पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अशातच गृहराज्यमंत्री योगेश कदमांकडून पोलिसांची पाठराखण केली जाते आहे. पोलिसांकडून कोणतेही दुर्लक्ष झालं नाही असं योगेश कदम म्हणाले. ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांकडून पुणे स्टेशन एसटी बस स्थानकाची पाहणी करण्यात आली. स्वारगेट एसटी डेपोत सेनेच्या वसंत मोरेंनी एसटी बसमधील गैरप्रकार समोर आणला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती शिवसैनिकांनी पुणे स्टेशनच्या एसटी स्टँडची पाहणी केली. पुणे बलात्कार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती खासदार निलेश लंकेंनी अहिल्यानगरच्या बस स्थानकाची पाहणी केली. तिथली दुरवस्था पाहून लंकेंनी सरकारवरती निशाणा साधलाय. परिवहन मंत्र्यांना याबाबत मेल करणार असल्याचंही ते म्हणाले. तर राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली असून कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही अशी टीकाही लंकेंनी केली. पोलीस विभागाच्या रिक्त पदांबाबत 2 आठवड्यांमध्ये माहिती देण्याचे आदेश उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं गृह विभागाला सचिवांना दिलेत. पोलीस आयुक्त आणि ग्रामीण भागातील पदांसाठी पोलीस अधीक्षकांनी गृह विभागाला प्रस्ताव पाठवलेला आहे आणि याबाबतची माहिती राज्य शासनानं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला दिली आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानानं कर्मचाऱ्यांकडून नोकरीसाठी बँक गॅरंटी असं म्हणून प्रत्येकी 2 लाख रुपये घेतलेत अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. 39 कर्मचाऱ्यांकडून बँक गॅरंटी म्हणून मंदिर संस्थांना 78 लाख रुपये सक्तीनं वसूल केलेत आणि म्हणून तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून कर्मचाऱ्यांची तुघलकी पद्धतीनं लूट सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतोय. तुहिनकांत पांडे यांची सेबीचे नवे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ओडिशा कॅडरचे IAS असलेले पांडे यांनी आता माधवीपुरी बुच यांची जागा घेतली आहे.
नवी मुंबई विमानतळ सेवेसाठी सज्ज झालंय. 17 एप्रिलपासून विमानतळ व्यावसायिक वापरासाठी खुलं करण्याची योजना आहे. एका विमानाचा टेक ऑफ आणि लँडिंगची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. कोल्हापुरात प्रशांत कोरटकरच्या अटकेसाठी आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ केल्याचा आरोप कोरटकरवरती आहे. उल्हासनगरमध्ये शहरातील एका भाजी विक्रेत्याचा किळसवाणा प्रकार समोर आलाय. या भाजी विक्रेत्यानं चक्क गटाराच्या पाण्यात भाज्या धुतल्यात. उल्हासनगरच्या खेमाणी मार्केट परिसरातली ही घटना आहे आणि या भाजी विक्रेत्यावरती कारवाईची मागणी आता स्थानिक करतायत.
कितने में बेच रहा है मेथी? किसका धंधा है? कितने में बेच रहा है मेथी?
इडली बनवण्यासाठी पॉलिथिन पेपरचा वापर होतोय आणि त्यामुळे आता कॅन्सरचा धोका निर्माण झालेला आहे. कर्नाटकातील 52 हॉटेल्समध्ये इडली बनवण्यासाठी पॉलिथिन पेपर वापरल्याची माहिती बंगळुरूच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. कॅन्सर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील धुटेरामधील यात्रेत सलग दुसऱ्या दिवशी भाविकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातून भाविक नवस फेडण्यासाठी येतात. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील शिरपूरमध्ये महाशिवरात्रीनिमित्त जानगीर महाराज यात्रा सुरू आहे आणि ही यात्रा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखली जाते. जानगीर महाराज मंदिरातील नैवेद्य वाजत गाजत मिर्झा मिया बाबा दर्ग्यावरती नेण्यात येतो आणि या गावाने सर्वांसाठीच एक आदर्श निर्माण केलेला आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथमध्ये महाशिवरात्रीनिमित्त 2 दिवसांपासून यात्रा सुरू आहे. या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दीही केली होती. आणखी 2 दिवस ही यात्रा चालणार आहे. बदलत्या वातावरणाचा रत्नागिरी हापूस आंब्यालाही फटका बसतोय. वाढत्या तापमानामुळे आंबा भाजला जातोय, तर तापमानामुळे आंब्यावरती किडीचा प्रादुर्भावही होतोय. नैसर्गिक संकटात पीक वाचवण्यासाठी आंबा बागायतदारांची धडपड आता दिसतेय. पालघरच्या डहाणू पंचायत समितीच्या 4 माजी सदस्यांसह 4 सरपंच, 3 उपसरपंच आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. शरद पवार गट, ठाकरे गट आणि मनसेच्या काही कार्यकर्त्यांचा यात समावेश आहे. यामुळे डहाणू विधानसभेत शिंदे गटाची ताकद वाढली आहे.
आमदार सुरेश धस यांना भाजपनं पुन्हा डावललंय. विधिमंडळ रुग्णालय समिती अध्यक्षपदी नमिता मुंदडांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि याआधी सुद्धा बीड जिल्हा नियोजन समितीवरती धस यांना डावलून नमिता मुंदडांना संधी दिली होती. त्यानंतर त्यांचे समर्थक नाराज झाले होते. नमिता मुंदडा या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या विश्वासू आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह इतर आरोपींना बीड जिल्हा रुग्णालयात, बीड जिल्ह्याच्या कारागृहात VIP treatment मिळत असल्याचा आरोप देशमुख कुटुंबानं केलेला आहे आणि याच प्रकरणी जेल प्रशासनाकडे तक्रार केली जाणार असून CCTV मिळण्याची मागणीही आता केली जाते. बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात 80व्या दिवशी आरोपींवरती 1500 पानांचं दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी आणि हत्येच्या आरोपाखाली वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले 8 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. तसंच मकोका सुद्धा लावण्यात आलाय. मात्र कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी आता यंत्रणांकडून वेगवान हालचाली सुरू झाल्या आहेत. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्यासह 8 आरोपींच्या विरोधात CID कडून बीडमधील विशेष मकोका कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यात येणार असल्याची माहिती आहे. 80 दिवसांमध्ये आरोपपत्र दाखल झाल्याबद्दल सुरेश धसांनी गृहमंत्र्यांचे आभार मानलेत. बीड सरपंच हत्या प्रकरण, खंडणी आणि ॲट्रॉसिटी प्रकरणातील दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. आता आरोपींना जामीन देखील मागता येणार नाहीये आणि म्हणून हे चांगलं काम झालंय असं म्हणत धसांनी आभार मानलेत. बीडचे माजी आमदार बाळासाहेब आजबेंनी धसांवरती गंभीर आरोप केलेत. आकाचे आणि सुरेश धसांचे CDR check करा, वाल्मिक कराड आणि धसांचे व्यवहार तपासा अशी मागणी आजबेंनी केलेली आहे. तर निवडणुकीत कराडनं धसांना मदत केली असा गंभीर आरोपही आजबेंनी केलाय. अंबरनाथ तालुक्यातील येवे गावाला नवं धरण मिळणार आहे. मृदा आणि जलसंधारण विभागाच्या अंतर्गत हे धरण बांधण्यात येणार आहे आणि या धरणामुळे येवे आणि पिंपळोली परिसरातील जवळपास 139 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. या धरणाचं भूमिपूजन मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरेंच्या हस्ते झालं. संभाजीनगरमध्ये 12वीच्या शेवटच्या पेपरला कॉप्यांचा सुळसुळाट पाहायला मिळालाय. शेवटच्या पेपरला सर्वत्र कॉप्यांचा खच पडला होता. शिक्षणाधिकाऱ्यांनी कॉप्यांचा हा प्रकार उघड केल्यानंतर कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं.